नमस्कार, Aparnas Kitchenमध्ये मी अपर्णा आज तुमचं सर्वांचं खूप स्वागत करते. सगळ्यांना आवडणारे उसळ म्हणजे हरभऱ्याची उसळ. हरभऱ्याचे काही पदार्थ आपल्याला नक्कीच आवडतात आणि चैत्र महिना म्हटलं की हळदी कुंकवाचे दिवस असतात आणि हरभरेही जमतात. म्हणजे पूर्वी तर फारच असायचे आणि आपल्याला त्यावेळेला हरभऱ्याची उसळ आवडायची. ही अशी मस्त चवीची उसळ केलेली आहे. ही तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. साधारण 4 ते 5 माणसांना पुरेल एवढी ही भिजलेल्या हरभऱ्याची उसळ कशी करायची आहे ते आपण पटकन पाहूया. अशी मस्त हरभऱ्याची उसळ करण्यासाठी बघा आपण असे हरभरे हे रात्रभर भरपूर पाण्यामध्ये भिजत घातलेले होते किंवा भिजलेले सुद्धा विकत मिळतात. हे रात्री भिजवावे लागतात, कोमट पाण्यात भिजवायचे आणि चैत्रात तर हळदी कुंकवाला मिळतातच. आता हे आपण कुकरमध्ये उकडून घेतलेलेच आहेत मी. हे बघा, 2 शिट्ट्या करून भरपूर पाणी घालून असे आपण हे हरभरे उकडून घेतलेले आहेत. सगळे चांगले असे सॉफ्ट शिजलेत आणि हे दिसतंय आपल्याला. उसळीसाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. हे 2 ते 3 टेबलस्पून आपण तेल घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्ट 1 मोठा चमचा घेतलेली आहे आणि 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. मसाला चटणी तिखट म्हणजे हे आपण घेतलेलं आहे आणि गोडा मसाला सुद्धा घेतलेला आहे. गोडा मसाला नसेल तर धने जिरे पावडर वापरलीत तरी हरकत नाही. टोमॅटो एक छोटा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मीठ, हळद, हिंग आणि गुळाचा छोटासा खडा ॲज you like, तुम्हाला आवडत असेल तर, आणि कोथिंबीर घेतलेली आहे. असं एवढ्याच साहित्यामध्ये आपण ही उसळ करणार आहे. फारसं मोठं वाटण असं लावणार नाहीये आपण. ही अतिशय अशी मस्त चवीची आणि पटकन होते. तेल चांगलं तापलं की आपण मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की गॅस कधीही बारीक करायचा असतो आणि नंतर मग जिरं घालायचं. हिंग हिंग करपू नये म्हणून लगेच आपण कांदाही घालायचा. थोडी हळद. हरभऱ्याचा मुळातच वास खूप छान असतो, त्यामुळे फारसे मसाले उगीचच वाटण वगैरे जास्तीच लावण्याची गरज नसते काही पदार्थांना. साधारण 5 मिनिटांमध्ये बघा कांदा असा चांगला मऊ झालेला आहे आणि यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालायची आहे.
हे साधारण 4 ते 5 मिनिटांना माणसांना पुरेल. इथे आपण टमॅटोही घातला आणि लाल मिरची पावडर किंवा मसाला चटणी आपण यामध्ये घालायची आहे. 5 मिनिटं कांदा परतल्यावर आपण हे सगळं असं परतायचं आहे आणि त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठामुळे काय होईल, त्याला पटकीने पाणी सुटेल, करपणारही नाही. पुन्हा झाकण ठेवायचं. छान परतून झालेलं आहे आणि मस्त वास येतोय. आता आपण हे हरबरे त्यामध्ये घालायचे आहे शिजलेले, ते या पाण्यासकट घालायचे. ते जे आपण पाणी शिजवताना घातलं होतं ना बघा, ते पाणीही त्यामध्येच घालायचे. हरबरे शिजवताना मी त्यामध्ये बघा थोडंसं हळद घातली, थोडी एक अर्धा चमचा, म्हणजे रंग छान येतो. मध्ये आपण आता गोडा मसाला किंवा धने जिरे पावडर, माझ्याकडे असतोच गोडा मसाला, त्याचाही व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. इथे आपण थोडंसं मीठ घालायचं आहे. पाणी तुम्हाला जेवढं हवं तेवढं घालायचं आहे, कन्सिस्टन्सी पाण्याची. आपण इथे फार रस करणार नाहीये, त्यामुळे आपण जास्त पाणी इथे घालत नाही. ही उसळ आहे, त्यामुळे तुम्ही भाकरी चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला हे पटकीने तुम्ही मला लाईक करा बरं. थोडासा गूळ मी यामध्ये घालतीये, उसळ आहे त्यामुळे, आणि कोथिंबीर. इथे आमसुलाचीही चव चांगली लागते, काही जण आमसुलही घालतात. आपण आता टमॅटो घातलाय म्हणून आमसुलं नाही घेतली. 5 मिनिट झाकून शिजू द्यायची. ही ब्रेड बरोबर सुद्धा मस्त लागते. हां, तर पाहत रहा Aparnas kitchen.